तर कसे मित्रांनो, welcome. तर आज आहे मकर संक्रांत. तर तुम्हाला व तुमच्या परिवाराला मकर संक्रांतच्या हार्दिक शुभेच्छा. काय?
हे बघा, ओंकार आहे आणि पतंगीचा दोरा बघा तिथे. दोरा दिसला का? पतंग बघा कुठे, पतंग कुठे गेली? कुठे पतंग? कुठे पतंग? आमच्या गावात पतंगच पडली. पडली वाटतं. तर जाऊ द्या मित्रांनो, असला बेकार विषय झाला ना. पतंग दोरा हिथं होता, हिथं हिथं दोरा होता, हिथून आलता ना, पतंग गेली तिकडं, तिकडल्या साईडला. तर हा मित्रांनो, बघू आपण कसं काय. वाढ दिसले का? ए अरे, इकडे अडकली. शंभू, शंभू. मित्रांनो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा ना मित्रांनो. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. तर काय अक्का, काय म्हणती? गेली पतंग.
कुठे गेली रे आता?
थांबा, दोरा घेतो दोरा. आईच्या गावात ते पण वाढलं.
निघाला का दोरा कुठले कुठल्याला?
दोरा निघाला, पतंग गेली पण.
तुटून गेली.
अडकली तर कुठं?
कुठं अडकली आणि का?
ए हा, पतंग कुठे? पतंग कटली का? कटली का तुटली? तर म्हणणं काय तुमचं पतंगीच?
आम्हाला नवीन पतंग भेटली पाहिजे.
लवकर जाहीर करा पाहिजे यांना पतंग.
आमच्यासोबत अन्याय होत आहे.
अजून?
अजून काही नाही. वार पवन चक्की लावा सांगा.
द्वारा कुठं होतं?
तू शांत बस. आम्हाला पवन चक्की लावून द्या. वार काय नाहीये बघा.
तुम्ही इकडं. एक तर वारा नाही काय नाही. मी बघा दोरा पण तुटलाय.
तू का हसतोय?
पतंग घेऊन आलोय बघा.
हा का पतंग तुटलेली.
हाय गाईज, आमची पतंग तुटलेली आहे आणि तुम्ही आम्हाला परत पतंग द्या. आम्हाला परत पतंग द्या. एक एक चलो.
चलो.
Hi guys, hello. जोड रे लवकर.
पाठ चलय बाबा मला. तुलाच भारी असतो रे. होय लय ओंकार, तुलाच भारी असतोय. हम्म?
असंच.
तरी आहे शंभू आवारे.
तुम्ही बघू शकता आमचा दोरा किती झालाय बघा. बाट नाव टाकायलाच नाही.
थांब ए, हा हा, दाखव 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 झूम. ए, अरे हे केलंय गुतड झालं, दाखव.
बघा आमचा दोरा आहे किती गुंत झालेला आहे. इथं आमची पतंग आहे. हे बघा.
तर बाय मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगला. लाईक शेअर सबस्क्राईब करू नका, सबस्क्राईब करायला ह्यांना.
सबस्क्राईब करा.
तर बाय मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगला.